Hi guys, welcome to my new blog. तुम्ही कसे आहेत? मजेत असतान. आता आम्ही जाईल थोडं कामाला जायलो. इकडं आमचा पाहुणा समोर चालतोय, पाठीमाग आहे मी. हे आमच्या गावाचं नदी बघा, नदीला पाणी आलंय. गावाच्या अलीकडच्या साईडला आहे गाव आमचं, इकडे पलीकडच्या साईडला आहे. नदीला पाणी आहे बघा. मित्रांनो, आम्ही फवाराय निघालो कापूस फवारायला. कापूस फवारणी करायची. एक दुपारी दोन अडीच वाजतील फवारणी संपवायला. लोकांच्या इथे शेतामध्ये जायलो.
तुम्हाला औषध फवारायचं होतं इकडं, औषध त्यांचं, फवारा त्यांचा. इतकं चांगलं औषध फवारतो ना, त्यांनी फवारलंच नाही पण हे म्हणते फवारलं. कशाला फवारलंच नाही, फवारत.
मित्रांनो, फवारे अडकले पाठीला, आता फवाराय निघलो. मित्रांनो, पाणी भराय चालू आहे फवाऱ्यामध्ये आणि हे मिश्रण केलंय औषधाचं, भरपूर औषध आहे.
बस का बस.
मित्रांनो, फवारा चालू आहे कापूस फक्त बघा.
माफ करा, कॅमेरा हलत असल्यामुळे काय. मित्रांनो, ऊन लय लागायला लागले. कापूस मस्त आहे, कापूस आलाय, पाते बीत मस्त आहे. ऊन भरपूर लागायला बा. उन्हाचा तवा का पडलाय, फवारा पुढं गेला एक. मोटरवरचे फवाराचे, डबल मोटर बॅटरीची. ऊन भरपूर झालं मित्रांनो, थोडं राहिले, एक एक दीड तासच राहिले. मित्रांनो, फवारायचं संपलंय आता. फवारे हे ठेवून घरी जाऊन आंघोळ हे करून मस्त फ्रेश. मित्रांनो, मालकाचा आकडा आहे बघा हे. हौदावर आलं पाणी, हातपाय धुवायला. पाणी बघा कसं दिसायलंय.
चाला नाही मामा, चाला नाही म्हणून.
हा <laughs> कोण आला नाही, शेतकरी मालकाचा आकडा, जिथे फवारा आहे त्यांच्या इथला त्यांचा आकडा आहे.
फायनली घरी आलो मित्रांनो. फवारून जरा अंग दुखायला लागले. हे हे भरपूर ते बेल्ट दुखायला लागले वजं घेऊन. लय दिवस काम नव्हतं, काम केलं नाही, त्याच्यामुळे दुखायला लागले. हे इथं आमचे वडील झोपलेत. काय देवा,
काय
काय करायलास?
चिवडा आणि जेवाय भात खायला शाळेत.
चिवडान भात खायलास?
हम्म.
बर, मस्त चालू आहे की तुमचं भात. ए पिल्या, काय करायला रे?
तुम्ही आणलेला खायला.
भात तू बी भा खायला? तू काय करायली?
कोणी खाऊ देत नाही बघा हे पोरग.
हे पोरग काऊ देत नाही का? आणि ही पोरगी ही परी
मला आईनं पेढा दिला.
परी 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 काय करते? हो हो.
अगं मुतली काय आहे?
प्रियंका पाणी पिते काय?
आय मुतली काय की गई?
मित्रांनो लय पाय दुखायला लागलेत. आता थोडं आंघोळ फिंगोळ करून मस्त फ्रेश होतो आणि बाहेर जाऊन येतो परत. आमची परी बघा झोका द्यायली आहे.
झोका दे ना झोका.
काय द्या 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 झोका द्या. मध्ये झोपलाय पिल्या, झोपलाय मध्ये. जागीच आहे ते बी. ते बघा तोंडावर मारते तिच्या. हे बघा तोंडावर जागीच आहे ते बी. आणि हे बघा ही ही हीच ही तळमळ, उठून झोका द्यायची तळमळ बघा. कार्टून नेटवर्क, आमच्या इकडे कार्टून भरपूर कार्टून आहे. हे पहा मित्रांनो, प्रियांकानं भाकर शिकली, चुलीवर भाकरी केली आताच. दोन भाकरी टाकल्या माझ्या पुरतं, खिचडी केली वाटतं. काय केलंय का? भात वरण केलंय.
ते पिल्याला चल म्हणलं तर
मित्रांनो जेव्हा या जेवण वाढवून घेतलंय, दाखव इकडं. अं, कायचं वरण आहे काही?
सपक वरण.
मुगाच मुगाच.
सपक वरण कायचं आहे?
मुगाचं.
मुगाचं वरण, ककडी आणि बाजरीची भाकर.
मित्रांनो, लेकरं उशिरा आले तर ट्युशनहून, अभ्यासाला गेलेले होते.
मग मला बी लई थोडी टाकली.
कुठं गेलं तर देवा रेडिंगला?
<laughs> बघा, मला चटणी टाका म्हटलं तर केवढीशी टाकली.
ए अग बास, वाळलीशी पोरगीन काय चटणी खाते बघा, ही खाते चटणी. हातात काय तुझ्या?
ककडी.
ककडी. हा,
माझ्याकडे बी आहे.
त्याला बी ककडी आहे.
आता जेवणही झाले, सगळे झोपलेत. आता व्हिडिओ चालू आहे, त्याची एडिटिंग करते आणि उद्या सोडते व्हिडिओ आमचे मिस्टर.
मित्रांनो, आपले चॅनल तर सगळे बघतात, आपले ब्लॉग बघतात, आवडत आहेत भरपूर जणाला, पण काय मिळेल की कंजूसकी करतात. सगळे बघून जातात पण सबस्क्राईब करीत नाहीत. कारण की एक हजार आम्हाला सबस्क्राईब कंप्लीट पाहिजे. जर एक हजार कंप्लीट जर झाल्याच्या नंतर आम्हाला थोडासा उत्सुक वाढन की आम्ही काहीतरी करायला लागलो, तो आमच्यामध्ये थोडा बदल तुम्हाला घडवून दिसन वेगळ्या वेगळ्या प्रकारचा. आणि जे आत्तापर्यंत बघायला लागले त्यांनी तरी नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटू कुठे दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि काहीतरी वेगळं घेऊन. आणि आमचा व्हिडिओ कसा झाला आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत उद्या भेटू. जय हिंद.